सांगलीत मंडलाधिकारी लाचलुचपतच्या जाळ्यात. जमिनीच्या संदर्भात सुनावणीचा निकाल देण्यासाठी सत्तर हजार रुपये लाच मागून पहिला हप्ता पंचवीस हजार रुपये स्वीकारताना मंडल अधिकाऱ्याचा अतिरिक्त कारभार पाहणारा मंडल अधिकारी श्रीशैल उर्फ श्रीकांत विश्वनाथ गुळी, वय वर्ष छप्पन्न, राहणार शिवाजीनगर, मालगाव, तालुका मिरज आणि संगणक ऑपरेटर समीर बाबासाहेब जमादार, वय छत्तीस, राहणार मल्लेवाडी, तालुका मिरज याला अटक केली. सांगली राजवाडा परिसरातील मंडल अधिकारी कार्यालयात ही कारवाई केली. लाचखोरांविरुद्ध सांगली शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. अधिक माहिती अशी, तहसीलदार कार्यालय मिरज येथे पुरवठा अव्वल कारकून म्हणून कार्यरत असलेला श्रीशैल गुळी यांच्याकडे कुपवाड, सांगली व बुधगाव मंडल अधिकार पदाचा अतिरिक्त कारभार आहे. परिसरातील एका तक्रारदाराची आई वारसदार असलेल्या जमिनीच्या संदर्भात तक्रारीची सुनावणी गुळी यांच्यासमोर सुरू केली. या सुनावणीचा निकाल तक्रारदार याच्या बाजूने लावण्यासाठी गुळी व त्याच्या कार्यालयातील ऑपरेटर जमादार याने सत्तर हजार रुपये लाचेची मागणी केली. लाच मागितल्याबद्दल तक्रारदार यांनी अठ्ठावीस ऑगस्ट रोजी लाचलुचपत प्रतिबंध विभागाकडे तक्रार केली. लाचलुचपतच्या अधिकाऱ्यांनी एकोणतीस व तीस ऑगस्ट आणि एक व दोन सप्टेंबर रोजी तक्रारीची पडताळणी केली. तेव्हा जमिनी संदर्भातील तक्रारीचा निकाल बाजूने लावण्यासाठी मंडल अधिकारी गुळी यांचा सांगण्यावरून ऑपरेटर जमादार याने सत्तर हजार रुपये लाचेची मागणी केल्याचे स्पष्ट झाले. त्यापैकी पंचवीस हजार रुपये पहिला हप्ता म्हणून घ्यायचे, तसेच उर्वरित पंचेचाळीस हजार रुपये निकाल लागल्यानंतर देण्यास सांगितल्याचे निष्पन्न झाले.